मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात शनिवार चार जानेवारीला एक मोठी घडामोड घडली. या प्रकरणातील तीन फरार आरोपींपैकी sudarshan ghule आणि सुधीर सांगळेच्या शनिवारी सकाळी पोलिसांनी मुसक्या आवळल्या. बीड पोलिसांनी पुण्यातल्या बालेवाडीतून या दोघांना अटक केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकूण सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी चार जणांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. पण sudarshan ghule, Sudhir Sangale आणि krushna andhale हे तिन्ही आरोपी गेले सव्वीस दिवस फरार होते. बीड पोलीस आणि सीआयडी कडून या तिघांचा सातत्यानं शोध सुरू होता. या तिघांनाही पोलिसांकडून वॉन्टेड घोषित करण्यात आलं होतं. तसंच त्यांची माहिती देणाऱ्यांसाठी बक्षीसही जाहीर केलं गेलं. पण या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेला पकडण्यात पोलिसांना आता यश आलंय. तर कृष्णा आंधळेचा अजूनही शोध सुरू आहे. घुले आणि सांगळेसोबतच या प्रकरणातला सह आरोपी सिद्धार्थ सोनवणेलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या तिघांनाही शनिवारी दुपारी केज न्यायालयात हजर करण्यात आलं. केज न्यायालयानं sudarshan ghule, Sudhir Sangale आणि सिद्धार्थ सोनवणे या तिन्ही आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुदर्शन घुलेच्या अटकेमुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक गोष्टींचा खुलासा होण्याची शक्यता आहे. तसंच हत्येच्या दिवशी संतोष देशमुखांचं लोकेशन मारेकऱ्यांना देणाऱ्या सिद्धार्थ सोनवणेलाही पोलिसांनी मुंबईतून ताब्यात घेतलंय. सव्वीस दिवस फरार असलेल्या घुले आणि सांगळेच्या मुसक्या आवळण्यात डॉक्टर संभाजी वायबसेनं दिलेली टीप सगळ्यात महत्त्वाची ठरली. या तिघांना पळून जाण्यात मदत करणाऱ्या वायबसे दाम्पत्याची पोलिसांनी चौकशी केल्यानंतरच पोलिसांना या प्रकरणातला मुख्य आरोपी सापडण्यात यश आल्याचं सांगितलं जात आहे. संभाजी वायबसे नक्की आहे कोण? त्यांना आरोपींना पळून जाण्यासाठी कशी मदत केली? sudarshan ghule आणि sudhir Sangale नेमके कसे पळाले? या संपूर्ण प्रकरणात सिद्धार्थ सोनवणेचा रोल काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्यानंतर या प्रकरणी sudarshan ghule, krushna andhale, Sudhir Sangale, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे, विष्णू चाटे या सात जणांविरोधात केज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. sudarshan ghule हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं सांगण्यात आलं. पण देशमुखांच्या हत्येनंतर घुलेसह sudhir Sangale आणि krushna आंधळे हे तिघही फरार होते. संतोष देशमुखांच्या हत्येचा छडा लावण्यासाठी sudarshan ghule सापडणं अत्यंत महत्त्वाचं होतं. पण सव्वीस दिवस झाले तरी पोलिसांना त्याचा शोध लागत नव्हता. पण शुक्रवार म्हणजेच तीन जानेवारीच्या रात्री उशिरा एस I टीच्या विशेष पथकानं एक मोठी कारवाई केली. सुदर्शन घुलेसह इतर दोन्ही आरोपींना पळून जाण्यात मदत करण्याच्या संशयावरून एस I टीनं डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्याच्या वकील पत्नीसह आणखी एकाला अटक केली. नांदेडमधून वायबसे आणि त्याच्या पत्नीला अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांना बीडला आणण्यात आलं.
तिथे त्यांची कसून चौकशी केली गेली. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी वायबसेनं सुदर्शन घुलेशी संपर्क साधला होता. मुख्य म्हणजे त्यानंच आरोपींना पळून जाण्यात मदत केली होती, तसंच त्यांना पैसेही दिले होते अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानं दिलेल्या टीपमुळेच पोलिसांना sudarshan ghule आणि सुधीर सांगळेचा ठाव ठिकाणा मिळाल्याचं सांगण्यात आलं. त्याचबरोबर पोलिसांनी siddharth sonawane या आणखी एका आरोपीलाही शुक्रवारी मध्यरात्री कल्याणमधून अटक केली. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी siddharth sonawane बीडमध्ये होता. त्यानं संतोष देशमुख यांच्या लोकेशनची माहिती मारेकऱ्यांना दिल्याचा आरोप आहे. हत्येच्या दिवशी सोनवणे आणि सुदर्शन घुलेमध्ये फोनद्वारे चर्चा झाल्याचीही माहिती देण्यात येते. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या अंत्यविधीलाही तो मस्साजोगमध्येच असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं siddharth सोनवणेलाही पोलिसांनी या प्रकरणात सह आरोपी केल्याचं सांगितलं जात आहे. आता संभाजी वायबसे नक्की आहे कोण ते बघूयात. संभाजी वायबसे हा डॉक्टर असून काही महिन्यांपूर्वी तो बीडमध्ये दवाखाना चालवत होता. नंतर त्यानं ऊसतोड कामगारांचा मुकादम म्हणून काम सुरू केलं. हे काम करत असताना तो sudarshan ghule आणि sudhir sangle यांच्या संपर्कात आला. संभाजी वायबसेनं सध्या आपली प्रॅक्टिस बंद केली आहे. त्याची पत्नी वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणूनही काम केल्याचं सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येपासूनच संभाजी वायबसे फरार होता. तेव्हापासूनच पोलिसांची त्याच्यावर नजर होती. त्यानं राज्याबाहेर जाऊन सुदर्शन घुलेला मदत केल्याचा दावा केला जात होता. काही दिवसांपूर्वी वायबसेच्या एका जवळच्या नातेवाईकाचं निधन झालं, पण त्यांच्या अंत्यविधीलाही वायबसे दाम्पत्य गैरहजर राहिलं. त्यामुळं पोलिसांचा त्यांच्यावरचा संशय आणखी बळावला. चौकशीतून वायबसे सुदर्शन घुलेला ओळखत असल्याचं पोलिसांना समजलं आणि तेव्हापासून पोलीस त्यांचा शोध घेत होते. आता sudarshan ghule आणि sudhir sangle नक्की फरार कसे झाले ते बघूयात. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड sudarshan ghule हा बीड जिल्ह्यातील टाकळी गावचा आहे. याच टाकळी गावातील एक मुलगा ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडीत एका माजी मंत्र्याच्या हॉटेल आणि बारमध्ये काम करत असल्याची माहिती मिळते. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सुदर्शन घुलेनं त्या मुलाला फोन करून त्याची भिवंडीत भेट घेतल्याचं सांगण्यात येत आहे. sudarshan ghule, sudhir sangle आणि krushna andhale हे तिघही काही दिवस भिवंडीत राहत असल्याचं सांगण्यात येत आहे. पण तिथे त्यांना मदत न मिळाल्यामुळं त्यांनी संभाजी वायबसेशी संपर्क करून पळून जाण्यासाठी मदत घेतल्याची प्राथमिक माहिती माध्यमांकडून देण्यात आली. याबद्दलही पोलिसांकडून शोध घेतला जातोय. वायबसेनं दिलेल्या माहितीनुसार शनिवारी पहाटे पोलिसांनी पुण्यातील बालेवाडीतून sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना बीडमध्ये आणून बीडच्या नेकरूर पोलीस स्टेशनमध्ये त्यांची चौकशी करण्यात आली. तिथून केजमध्ये आणत उपजिल्हा रुग्णालयात त्यांची वैद्यकीय चाचणी केली गेली. त्यांच्यासोबतच संतोष देशमुखांच्या लोकेशनची मारेकऱ्यांना माहिती देणाऱ्या siddharth सोनवणेलाही पोलिसांनी मुंबईतून बीडमध्ये आणत त्याची वैद्यकीय चाचणी केली. नंतर या तिघांनाही केज पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांची चौकशी केली गेली. तिथून त्यांना केज न्यायालयात हजर करण्यात आलं. केज न्यायालयात दोन्ही बाजूनं जोरदार युक्तिवाद करण्यात आला.
संघटित गुन्हे करून जिल्ह्यात दहशत निर्माण करणं, जिल्ह्यात नवीन उद्योगधंदे करायला आलेल्या कंपन्यांना धमकावणं हा त्यांचा पेशा असल्याचं न्यायालयात सरकारी वकिलांकडून सांगण्यात आलंय. पोलिसांनी त्यांच्यावर मकोका लावण्यासाठी तयारी दाखवली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचा या दोघांनाही पश्चाताप नाही, त्यांनी देशमुखांची हत्या एन्जॉय केली असा दावा सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांच्याकडून न्यायालयात करण्यात आला. तर sudarshan ghule आणि सुधीर सांगळेच्या बाजूनं ॲडव्होकेट तिडकेंनी युक्तिवाद केला. दिवाणी न्यायाधीश श्रीमती एस व्ही पावसकर यांच्या कोर्टात याबाबत सुनावणी झाली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आका म्हणजेच विष्णू चाटे हा कोठडीत आहे, पण त्याची चौकशी अजून करण्यात आलेली नाही. त्यामुळं या प्रकरणात घुले आणि सांगळेची कोठडी मागणं योग्य नसल्याचं तिडके यांनी न्यायालयात सांगितलं. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वापरण्यात आलेलं हत्यार पोलिसांना अजूनही सापडलेलं नाही असंही तिडके यांनी म्हटलंय. दरम्यान न्यायालयानं sudarshan ghule, Sudhir Sangale आणि siddharth sonawane या तिन्ही आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळं सीआयडी कडून आता या सर्व आरोपींची चौकशी केली जाणार आहे. त्यांच्या चौकशीत गेल्या सव्वीस दिवसांपासून सुरू असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मोठा खुलासा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.